आला आला उन्हाळा आला, sandge पापड घाला, कुटा कुटा masala, लोणचे मुरांबा घाला. उन्हाळ्याची चाहूल लागताच सुरुवात होते ते वाळवणाच्या पदार्थांची. मग यामध्ये सगळ्यात आधी बनवला जाणारा मानाचा असा पदार्थ म्हणजे sandge. मंगल कार्याची सुरुवात मग ती लग्नाची असू देत किंवा मग नवीन घराची असू देत, या कार्याची सुरुवात करण्याआधी sandge तोडण्याची परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे, म्हणूनच याचा मान सगळ्यात मोठा. चला, वाळवणाच्या पदार्थांची सिरीज आपण सुरू करत आहोत. त्यातला पहिला पदार्थ आहे मिश्र डाळींचे vade किंवा तुम्ही याला sandge सुद्धा म्हणू शकता. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे sandge बनवले जातात. आज आपण मिश्र डाळीचे sandge बनवतोय, तर यासाठी लागणारं सामान संपूर्णपणे मी आणलेलं आहे. आता लागणारं मोजमाप आपण बघून घेऊ. आता इथे लागणारं वजनी आणि याचबरोबर ग्लासाचं प्रमाण मी तुम्हाला सांगते किंवा तुम्ही वाटीचं प्रमाण सुद्धा घेऊ शकता.
पाच.
प्रकारच्या डाळी मी इथं घेतलेल्या आहेत. यामधली पहिली डाळ इथं घेतलेली आहे चना डाळ. आता डाळींचे जे प्रमाण आहे ते वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने घेतलं जातं. आज मी इथे माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे एक ग्लास भरून मी चना डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणानुसार या ग्लासमध्ये बरोबर पाव किलो भरून धान्य बसतं किंवा मग डाळी सुद्धा बसतात. तर बरोबर एक ग्लास म्हणजेच पाव किलो भरून इथे मी हरभरा डाळ घेतली. हरभरा डाळीबरोबरच आपल्याला पाव किलो किंवा एक ग्लास भरूनच इथे घ्यायची आहे मटकीची डाळ. आमच्या भागामध्ये नुसत्या मटकीच्या डाळीचे सुद्धा sandge बनवले जातात, इतर कुठलीही डाळ यामध्ये घातली जात नाही. वजनी आणि यासोबत वाटीचं जे प्रमाण आहे ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, यामुळे अगदीच तुम्हाला बनवण्यासाठी सोयीचं जाईल. दोन डाळी आपण समप्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. आता पाऊण ग्लास भरून म्हणजेच एकशे पंच्याऐंशी ते एकशे नव्वद ग्रॅम तुम्ही इथे ही तुरीची डाळ घ्यायची आहे. तुरीच्या डाळीमुळे सुद्धा या सांडग्यांना छान चव येते, यामुळे ही सुद्धा आवश्यक घाला. आता याचबरोबर त्याच प्रमाणामध्ये पाऊण वाटी म्हणजेच एकशे पंच्याऐंशी ते एकशे नव्वद ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे मुगाची डाळ. आता पाचवी डाळ ती म्हणजे उडदाची डाळ. ही भरपूर चिकट असते पण त्यासोबतच खमंगपणा सुद्धा असतो, म्हणून इथे मी ही थोडीशी कमी घेतली आहे, पण ही आपल्याला आवश्यक वापरायची आहे. इथे बरोबर अर्धा ग्लास भरून म्हणजेच एकशे पंचवीस ग्रॅम इथे मी उडदाची डाळ घेतली. आता ग्रॅमचं सुद्धा प्रमाण सांगितले म्हणजे तुम्ही जर तुम्हाला एक किलोच्या प्रमाणामध्ये करायचं असेल तर तुम्ही आणतानाच या पद्धतीने आणू शकता किंवा एक्स्ट्राच्या डाळी तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतील तर तुम्ही असं ग्लासचं किंवा वाटीचं प्रमाण घेऊ शकता. बरोबर एक किलो या डाळी झालेल्या आहेत. एक किलो डाळीचेच आपण sandge बनवणार आहोत. मोजून घेतलेल्या डाळी स्वच्छ निवडून साफ करून घ्यायच्या आहेत. आता या डाळी संपूर्णपणे एकत्र करून घेऊ आणि यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. साईजपेक्षा थोडंसं हे पातेलं मोठंच हवं किंवा तुम्ही इथे डबा घेऊ शकता की जेणेकरून व्यवस्थित आपल्याला झाकण सुद्धा याला लावता येईल.
आता या डाळी ज्या आहेत ते स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्यात, म्हणजे जो काही कचरा आहे डाळीमधला तो सुद्धा संपूर्णपणे स्वच्छ होईल. तर डाळी इथे मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि या डाळी कमीत कमी बारा तासांसाठी छान भिजवून घ्यायच्यात किंवा मग तुम्ही रात्रभर सुद्धा भिजवून घेऊ शकता. यावरती झाकण ठेवूयात आणि रात्रभर या डाळी भिजवून घेऊयात. तर रात्री मी दहा वाजता या डाळी भिजत घातल्या होत्या. दुसऱ्या दिवशी दहा वाजता तुम्ही इथे डाळी बघू शकता, भरपूर अशा फुललेल्या आहेत आणि यासोबतच यावरती फेस सुद्धा आलेले आहे. आता हे जे पाणी आहे डाळीमधलं ते संपूर्णपणे आपल्याला काढून टाकायचंय आणि एकदा डाळ निथळून झाली की मग ही दोन पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे, कारण हलकासा बारा तासांसाठी आपण ही डाळ भिजवून घेतली म्हणून आंबूसपणा थोडासा याला येतो. तर इथे ही डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता साधारण एक ते दीड तासांसाठी ही डाळ अशीच या चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवायची, म्हणजे यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते संपूर्णपणे निथळलं जाईल. तर बरोबर दीड तासांसाठी ही चाळणीमध्ये मी डाळ अशीच ठेवली होती निथळण्यासाठी. अगदीच तुम्हाला घाई असेल तर एका सुती कापडावरती एक अर्धा तासांसाठी तुम्ही छान अशी पसरून ठेवू शकता. याच्यामध्ये ओलावा हवा किंवा पाण्याचा थोडासा अंश सुद्धा हवा, पण खूप पाणी यामध्ये नको, म्हणूनच ही डाळ आपल्याला चांगली निथळून घ्यायची. आता थोडी थोडी करत ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. डाळ वाटत असताना अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण डाळ आपली व्यवस्थित भिजलेली आहे. पाण्याचा एकही थेंब आता आपल्याला इथे वापरण्याची गरज नाही. मिक्सरमध्ये पल्स मोडवरती चालू बंद करत डाळ ही वाटून घ्या. अगदीच मिक्सरला तुम्हाला असं वाटतंय की लोड येतोय तर थोडा वेळ थांबा, थोडा थोड्या वेळाने तुम्ही ही डाळ दळून घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिक्सरचं भांडं अगदी गच्च भरू नका. गच्च जर तुम्ही भांडं भरलं तर अजिबात डाळ वाटली जात नाही, ती साईडला भांड्याला चिकटून राहते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी अर्धच भांडं भरून मी ही डाळ घेतली होती आणि डाळ अगदी परफेक्ट अशी वाटली गेली. अगदी खूप पेस्ट सुद्धा आपल्याला नको, हलकासा त्यामध्ये रवाळपणा जरी असेल ना तरी सुद्धा चालू शकतं. आता वाटून घेतलेली ही डाळ एका मोठ्या परातीमध्ये किंवा अशा मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्या. संपूर्ण डाळ इथे वाटून झालेली आहे, फक्त ही शेवटची बॅच राहिलेली आहे वाटण्यासाठी. आता शेवटच्या बॅचमध्येच आपल्याला घालायचं आहे भरपूर जिरं, म्हणजे जवळजवळ पोह्याचे चार चमचे भरून मी इथे जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याचा खूप छान स्वाद येतो म्हणून इथे जिरं आवश्यक वापरायचं. आणि यासोबतच जवळजवळ तीन ते चार लसणाच्या गड्ड्या छान अशा सोलून घेतलेल्या आहेत, यासुद्धा यामध्ये घालू आणि याची सुद्धा बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. लसूण आणि जिरं घालून शेवटची बॅच सुद्धा मी इथे वाटून घेतलेली आहे. संपूर्ण डाळ इथे वाटून झाली. वाटून घेतलेल्या डाळीमध्येच आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर एक मोठा चमचा भरून मी इथे हळद घेतली, दोन मोठे चमचे भरून लाल मिरचीची पावडर घेतली, जी तिखटाला जरा जास्त आहे म्हणून मी इथे दोन चमचे घेतली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घेतलं, अर्धा छोटा चमचा भरून आपल्याला इथे हिंग घ्यायचं आहे. यासोबतच भरपूर यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालायची. सगळे पदार्थ घालून झाले. आता डाळीमध्ये हे सगळे मसाले, कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची.
सगळं साहित्य चांगलं एकजीव मिक्स झालं. यानंतर तुम्ही थोडंसं हे टेस्ट करून पहा, जर मिठाचं किंवा तिखटाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर यावेळेस तुम्ही इथे ॲड करू शकता. आता लगेचच sandge तोडायला घेऊयात. हाताला मध्ये आधी पाणी लावण्यासाठी एका मोठ्या बोलमध्ये मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि यासोबतच एखादं तुम्ही ताट घ्या किंवा या पद्धतीने तुम्ही ट्रे सुद्धा घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट तुम्ही प्लास्टिकच्या पेपरवरती किंवा अगदी सुती कापडावरती, साडीवरती सुद्धा तुम्ही sandge पाडून घेऊ शकता. आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे मग हे मिश्रण हाताला फारसं असं चिकटत नाही. थोडासा उंडा हातात घ्यायचा आणि यानंतर नाजूक असे किंवा थोडेसे जाडसर जरी sandge पाडून घेतले तरी सुद्धा चालू शकतं. वाळल्यानंतर हे पुन्हा असे छान बारीक होतात. मिश्रण काढून घेतलं की यावरती आवर्जून झाकण ठेवायचं, नाहीतर आपली ओली डाळ आहे ती सुकू शकते, यामुळे झाकण अवश्य ठेवायचं. तर हे बघा, पाची बोटांच्या साहाय्याने असे छान sandge इथे पाडले जातात आणि अगदी परफेक्ट असे sandge पाडता येतात. हाताला थोडंसं चिकटपणा तुम्हाला जाणवलं तर तुम्ही इथे हाताला थोडंसं पाणी लावून घेऊ शकता. तर इथे संपूर्ण sandge मी तोडून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवले. कडकडीत उन्हामध्ये दोन दिवसांमध्ये sandge व्यवस्थित वाळले जातात. इथे sandge परफेक्ट असे तयार झालेले आहेत. अगदीच तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर एक दिवस फॅनच्या हवेखाली आणि एक दिवस तुम्ही उन्हामध्ये वाळवून घेऊ शकता. म्हणजे अगदी वर्षभर सुद्धा छान हे sandge टिकतात, अजिबात जाळी धरत नाही. तर आशा करते आजची ही sandge बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.